Okay sir.
आज 10 डिसेंबर आहे, जागतिक मानव अधिकार दिवस आहे आणि जागतिक मानव अधिकार दिवशीच एखाद्या एक वेगळा देश जो बांगलादेश आहे, जे की 1971-72ला भारतानेच त्याचं फाळणी केली आणि एक हिंदू समाजाला, तिथले जे हिंदू समाज आहे, कमीत कमी 25% हिंदू समाज होता आणि आज तागायत तिथली परिस्थिती ते 3 ते 4 टक्क्यावरती आलेली आहे. म्हणजे आज मानव अधिकारा दिवशीच एखाद्या देशामध्ये मानव अधिकाराचं कसं हनन केलं जातं आहे, त्या ठिकाणचं उदाहरण म्हणजे बांगलादेश आहे. त्या ठिकाणचे जे आपले सर्वात जास्त बौद्ध धर्म आहे, मातंग समाज आहे, इतर जे काही ख्रिश्चन समाज आहे, हे सर्व आणि हिंदू समाज, हा सर्व जो समाज आहे, या समाजात हिंदू समाजावरती जे अत्याचार केला जातो आहे, तिथले मंदिरावरती, तिथल्या मुलाबाळावरती, तिथल्या घरावरती, संबंध हिंदू समाजावरती, जे इस्कॉन मंदिर आहे, जे की सबंध आंतरराष्ट्रीय स्तरावरती इस्कॉनची जी काही संस्कृती आहे ती जगविख्यात आहे, जे की मानवधर्माला कसं त्यांना पूर्णताकडे पोहोचवण्याचं काम इस्कॉनतर्फे केलं जातं आणि त्याच ठिकाणी जे इस्कॉन मंदिरावरती अत्याचार करून, जे हिंदू धर्मावरती अत्याचार करून सर्व हिंदू धर्माला एक वेगळ्या सर्कलनं तिथं एक अमानुष पद्धतीचं वागणूक दिली जाते. त्या निषेधामध्ये संबंध भारत देशामध्ये आपण सर्व हिंदू समाज एकत्र येऊन माननीय तहसीलदारांना आपण त्या ठिकाणी निवेदन दिलं आहे की या मानवाधिकारा दिवशी एका राष्ट्रामध्ये मानवाधिकाराचं कसं हनन केलं जातं आहे आणि ते आपण ते त्वरित थांबवावं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती इव्हेंटमध्ये त्याचे एक विषय मांडावा आणि त्यावरती सक्ती आणावी, असं आपण या निवेदनामध्ये व्यक्त केलेलं आहे.